आदिशक्ती संत मुक्ताबाई पालखीचे Beed शहरामध्ये भव्य स्वागत करण्यात आले. आदिशक्ती संत मुक्ताबाई यांची पालखी Beed शहरामध्ये दाखल होताच संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. शहरातील विविध भागातून झालेल्या नागरिकांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पालखीचे स्वागत केले. महिलांनी फुलांच्या रांगोळी काढून फुलांची उधळण करत आणि टाळ मृदंगाच्या गजरात या पालखीचे आज रविवार दिनांक 22 जून रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. संत मुक्ताबाईंच्या पालखीच्या दर्शनासाठी लहान थोर भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. पालखीच्या मार्गावर विविध ठिकाणी मंडप, तोरण आणि स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. भाविक भक्तांनी हात जोडून दर्शन घेतले आणि आपले सौभाग्य मानले. या पालखी सोहळ्यासाठी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन विभागाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वाहतूक व्यवस्थेपासून ते गर्दी नियंत्रणापर्यंत सर्व नियोजन प्रभावीपणे पार पाडण्यात आले. स्वयंसेवक, सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिकांनीही या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत भक्तांची सेवा केली. संत मुक्ताबाई पालखीच्या आगमनामुळे Beed शहर भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरणाने न्हालं. श्रद्धेने ओतप्रोत भरलेल्या या सोहळ्याने नागरिकांच्या मनात आनंद आणि समाधानाचे वातावरण निर्माण केलं. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची, वारकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
एक मिनिट पुढे या ना दादा, एक मिनिट पुढे या ना.